मी दिनेश आत्राम आज मैयाराणी शारदा उत्सव मंडळातर्फे अ, माझे सगळे मित्रमंडळी घेऊन डीजे मुक्त अभियान राबवण्यासाठी आलेलो आहो. आणि डी जेमुळं नाही का पूर्ण अ, उमरखेड शहरातील निवासी आणि अ, वयोवृद्ध लोकांना आणि तसेच अ, बाळरोग अ, जो बाळ आहेत, लहान लेकरं असतात, त्यांना खूप अ, जास्त प्रमाणात त्रास होत आहे. तर माझी सर्व अ, उमरखेडमधील अ, मंडळांना सूच अ, विनंती आहे की त्यांनी डीजे मुक्तच अ, मिरवणूक काढायला पाहिजे.
आणि शारदोत्सव मंडळातर्फे आम्ही निवेदन देत आहे की पारंपरिक वाद्याने डीजे मुक्त नवरात्री उत्सव साजरा करून अ, समर्थन करत शासनास समर्थन करत आहे. या आणि या याची संकल्पना दिनेशभाऊ आत्राम यांनी आमच्यासमोर मांडली. आम्ही सर्व मंडळ उप उपविभागीय अधिकारी आणि अम, उपविभागीय ठाणे ठाणेदार साहेब यांच्याकडे जाऊन हे निवेदन आम्ही सादर केले. याच्यावरून एकच अ, शिकला शिकायला भेटते की सर्व अ, नवरात्री उत्सवाच्या अम, वतीने जे शारदात्सव दुर्गोत्सव स्थापण्यात येते, त्यांनी सर्वांनी अ, डीजेमुक्तीला समर्थन देऊन सहकार्य करा करा शासनास सहकार्य करायला हवे.
डीजेच्या मोठ्या आवाजामुळे होणाऱ्या परिणामा दुष्परिणामामुळे आम आम्ही जे पोलीस स्टेशन डीजे मुक्त अ, निवेदन देण्याकरिता इथं स्टेशनला आलेलो आहे. आणि डीजेच्या मोठ्या आवाजामुळे होणाऱ्या दुष्परिणामामुळे जसे की पशुपक्षी असतील, वृद्ध माणसे असतील, त्या द शेजारी पाजारी पूर्ण दवाखाने आहेत, त्यामुळं मोठ्या आवाजामुळे त्रास होत आहे. त्यामुळे आमचं निवेदन असं देत आहे की बुवा डीजेचा आवाज कमीत कमी झाला पाहिजे, तसंच बंदच झाला पाहिजे, यासाठी निवेदन देत आहे.